बघा, एका दलालामार्फत सतीशने चोवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा प्लॉट प्रशांतला विकला. दलालाने दोघांकडून अठ्ठ्याण्णव हजार रुपये दलाली घेतली तर दलालीचा शेकडा दर किती सर? प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? एकूण दलाली अंशस्थानी मांडा. ओके, अठ्ठ्याण्णव हजार ही लेकरांनो दलाली आहे आणि व्यवहार आहे चोवीस लाख पन्नास हजार रुपयाचा. याला विक्री खरेदी किंमत असं म्हणू, कारण तर सतीशनं हा प्लॉट विकला त्याच्यासाठी ही विक्री किंमत, प्रशांतनं हा प्लॉट विकत घेतला प्रशांतसाठी ही किंमत खरेदी किंमत. चोवीस लाख पन्नास हजारावरची दलाली अठ्ठ्याण्णव हजार, तर शंभर वर दलाली किती, म्हणून इथं गुणीला शंभर. लक्ष द्या, अठ्ठ्याण्णव हजार सोबत हे शंभर गुणीला आहेत, हा गुणाकार अर्थात हे दोन शून्य वाढतील, अठ्ठ्याण्णव लाख हा गुणाकार, छेदस्थानी चोवीस लाख पन्नास हजार. ओके लेकरांनो, हा इथं चार शून्याला हे चार शून्य गायब आणि हा भाग चारनं जातो, वाटल्यास देऊन पहा. याचा अर्थ दलालीचा शेकडा दर किती? चार टक्के. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.